विहंगम असं दृश्य आहे हे वेळणेश्वर किनाऱ्याचं. हे काय आहे? कोकण आहे, कोकण. खरं जगण्याचा अर्थ, खरं जगण्याचं जे काय आहे ते इथे आहे. ह्या बीचला जास्त गर्दी पण नसते. ह्या वेळणेश्वर बीचवरती कोणी येऊ शकतं, म्हणजे इथे जास्त गर्दी नसते. इथे हॉटेलची सुविधा आहे, आपण स्टे करू शकता, जेवणाची सुविधा आहे. उत्तम प्रकारे घरगुती तुम्हाला जेवण मिळू शकतं. घरगुती होमस्टे आहेत. त्या जास्तीत जास्त लोकांनी वेळणेश्वर बीचचा फायदा घ्यावा.
एका होतं तुला सुरमई.
एकदम जबरदस्त असं वेळणेश्वरचे दृश्य आहे. हे काय आहे, एकदम सुंदर असं वेळणेश्वरचं दृश्य आहे.
नाही रे, तुला त्यांच्या राहा तू त्यांच्या रोज घेऊन नकोस तू.
हा जीवनातला आनंद आहे, तो आपण एन्जॉय करायचा आहे.
आपल्याला काय लक्षात ठेव. कधीतरी कुठेतरी.
काय आहे जीवन, एकदा जगून तर पहा. मग असं कधी व्हायला नको माझं जगायचं राहून गेलं म्हणून.
त्या सांगितलं तुला.